काही लोक ज्यांना माझं पूर्ण नाव माहीत नाही ते लोक विचारतात, आश्चर्यचकित होऊन विचारतात, अरे भाई ये प्रवि का मतलब क्या है? क्या प्रवि आपका नाम है या पेट नेम है, क्या है, प्रकार क्या है ये? तेव्हा मी हसून उत्तर देतो, अरे माझं पूर्ण नाव प्रशांत विजय राजे असं आहे. माझं नाव प्रशांत आणि माझ्या वडिलांचं नाव विजय. माझ्या नावातलं आद्याक्षर आणि माझ्या वडिलांच्या नावातलं आद्याक्षर प्र आणि वी हे कंबाईन करून मी या कलाक्षेत्रात, मी या काव्यक्षेत्रात प्रवि हे नाव धारण केलं. आणि मग छोट्या छोट्या कविता माझ्या हातून घडत गेल्या तेव्हा कवी प्रवि या नावाने थोडीफार ओळख निर्माण झाली. आणि मग हे करता करता हिंदी काव्यसुद्धा माझ्या हातून घडू लागलं आणि एव्हाना हे प्रवि नाव रुळत चाललं होतं या कलाक्षेत्रात. प्रवि मीन्स प्रशांत विजय, कवी प्रवि. आज आठवतं, माझे वडीलसुद्धा बऱ्याचदा मला कवी प्रवि काय म्हणताय अशा पद्धतीने कधीतरी विचारपूस करायचे. माझ्या भावाला विचारायचे, कवी प्रवि कधी भेटणार, कधी येणार आहेत? म्हणजे जेव्हा मी सोलापुरात होतो आणि ते पुण्यात होते तेव्हाची ही गोष्ट सांगतोय मी. मध्येच त्यांना जेव्हा मूड येईल, माझी आठवण येईल, तेव्हा ते माझ्या भावाला हाक मारायचे आणि विचारायचे, काय कवी प्रवि कधी येणार आहेत, शनिवारी येईल का? मित्रांनो, जेव्हा आपण एखादं आईवडिलांनी ठेवलेल्या नावाच्या व्यतिरिक्त नाव धारण करतो आणि ते नाव समाजामध्ये रुळण्यासारखं काही कर्म करतो, त्या नावाने तुम्हाला लोक ओळखू लागतात, त्या नावाने हाक मारण्यामध्ये तुमच्या पालकांनासुद्धा अभिमान वाटतो. ही गोष्टच मुळात स्पृहणीय आहे असं मला वाटतं. म्हणजेच तुमच्या कार्याचा कुठे ना कुठे तुमच्या जन्मदात्यांनासुद्धा एक प्रकारचा अभिमान वाटणं म्हणजेच तुम्ही आयुष्यात काहीतरी कमवणं, अशी माझी साधी आणि सरळ व्याख्या आहे.
एका TV चॅनलच्या इंटरव्ह्यूमध्ये मला विचारलं गेलं की आखिर इस प्रवि का क्या मतलब है? तेव्हाही मी त्यांना तेच सांगितलं की प्र for Prashant, V for Vijay. Next question आला मला, ये ऐसा नाम जो आपने धारण किया है, इसके पीछे आपका कुछ न कुछ मोटो होगा ना? बिलकुल सही प्रश्न असं म्हणून मी त्यांना काय उत्तर दिलं? हां, प्रवि हे नाव धारण करण्यामागे माझा एकच हेतू आहे. मी काही इतका मोठा कलाकार किंवा इतका मोठा माणूस नाही आहे हे मला मान्य आहे. अर्थात हा इंटरव्ह्यू माझा वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर होण्याच्या आधीच आहे. हे उत्तर देताना मला हे माहीत पण नव्हतं की माझ्या हातनं एक जागतिक विक्रम होणार आहे आणि जगाच्या नकाशावर मी माझी एक ओळख निर्माण करू शकणार आहे, हे तेव्हा माझ्या ध्यानीमनी पण नव्हतं. आणि मग मी उत्तर दिलं होतं की प्रवि हे नाव धारण करण्यामागे माझा तसा पाहिला तर खूप मोठा हेतू नाही आहे, पण एक मनातल्या मनात स्वप्न नक्की आहे की जर मी माझ्या कोणत्याही एखाद्या कवितेमुळं किंवा माझ्या या परफॉर्मन्सच्या क्षेत्रामध्ये, स्टँडिंग प्रेझेंटेशनच्या क्षेत्रामध्ये माझ्या हातून जर काही मोठं कार्य झालं आणि समजा लोक मी गेल्यानंतरसुद्धा माझी आठवण ठेवतील असं काहीतरी माझ्या हातनं या क्षेत्रात महान कार्य घडलं, तर अमरत्व जे मिळणार आहे ते फक्त प्रला नाही मिळालं पाहिजे. या प्रला ज्याने दुनिया दाखवली, जो माझा जन्मदाता आहे, जो माझा बाप आहे विजय, तो सुद्धा माझ्यासोबत अमर राहिला पाहिजे. या भूमिकेतून मी माझं आद्याक्षर आणि माझ्या वडिलांच्या नावाचं विजयमधील व्ही हे आद्याक्षर, प्रशांतमधला प्र आणि विजयमधला व्ही असं कॉम्बिनेशन करून मी प्रवि हे नाव धारण केलं. आणि आज आनंद वाटतो सांगायला मित्रांनो की कुछ न कुछ इस प्रवि नाम से हमने कुछ इस दुनिया में करके दिखाया है. अगदी बोललं जातं की अगर इंसान का जन्म लिया है तो कुछ काम ऐसा कर कि तेरा दुनिया भर नाम हो जाए, और तेरा नाम ऐसे होना चाहिए, इतना नाम कमा कि कहीं ना कहीं सिर्फ तेरा नाम लेने के बाद भी औरों के काम बन जाने चाहिए, औरों के काम बन जाने चाहिए. आता अर्थात इतकं मोठं आपण होऊ शकतो का नाही, हा जसजसं आपलं जीवन पुढे सरकतं तसतसं या गोष्टींची प्रचिती यायला लागते. प्रत्येकाने ज्याच्याकडं काही कला आहे त्याने काहीतरी त्या कलाक्षेत्रामध्ये वेगळं करून दाखवण्यासाठी धडपडलं नक्की पाहिजे. कारण ही धडपड जर केलीच नाही तर मात्र तुम्ही आहे तिथे राहू शकता. मग साचलेला डबका आणि वाहता झरा याच्यामध्ये जो फरक आहे तो तुम्हाला कधीही आयुष्यभर अनुभवता येत नाही. म्हणूनच हे प्रवि नाव धारण केल्यापासून, म्हणजेच सिन्स 2006-7, 2006-7 या वर्षामध्ये मी हे नाव धारण केलं आणि या क्षेत्रामध्ये, स्टँडिंग प्रेझेंटेशनच्या दुनियेमध्ये, या काव्य क्षेत्रामध्ये मी थोडं थोडं का होईना चालायला शिकलो आणि अजूनही चालत राहिलो आहे. तसं पाहिलं तर मागं वळून पाहतो तेव्हा मला समजतं की it is very long long journey since 2006 to now 2026. गए 20 साल से ये कलाकार आपके सामने चल रहा है, इस क्षेत्र में चल रहा है. कुछ न कुछ करके दिखाने का जज्बा दिल में लेकर ये तो बस चलता ही रहेगा. इतकंच मी नक्की सांगतो. एका स्टेजवरती माझ्या 15 पुस्तकांचं उद्घाटन होतं. 15 हस्तलिखित हिंदी काव्यसंग्रह एकाच दिवशी स्टेजवरती उद्घाटित करणारा कदाचित एकमेव मराठी माणूस, आणि तोही अशा मध्यमवर्गीय कुटुंबातून. त्यामुळं साहजिकच मन खूप आनंदित होतं. आणि मग एक हिंदीचे समीक्षक, हिंदीचे रायटर, हिंदी कवितांची पुस्तकं उद्घाटित करतोय म्हणून एका सिनियर समीक्षकाला मी अगदी मनपूर्वक आमंत्रित केलं होतं स्टेजवरती, ज्यांच्या हस्ते एक पुस्तक उद्घाटित होणार होतं. अशी 14 मंडळी स्टेजवर होती. हाय डिग्निटीज म्हणजे कोणी काव्यक्षेत्रातलं, कोणी काही डॉक्टरी क्षेत्रातलं, कोणी वकिली क्षेत्रातलं, कोणी व्यापारी क्षेत्रातली, असं सगळा संमिश्र हाय डिग्निटीज स्टेजवर मला लाभले होते. त्यापैकी या हिंदी समीक्षकांनी मला पुन्हा एकदा छेडलं. एकतर त्यांनी माझ्यावर काव्य केलं, प्रवि हा एक काव्यक्षेत्रातला उदित रवी वगैरे असं त्यांनी एक छान काव्य केलं, ते वाचूनही दाखवलं.
तेव्हा त्यांनी मला विचारलं, what is the exact meaning of Pravi? इस प्रवि का सही मतलब क्या आप माइक हाथ में लेकर बता सकते हो? तेव्हा मी गमतीने सांगितलं होतं, एक वाक्य बोललो होतो. एक तर सर्वांना माहिती आहे की कवी कुणाला म्हणतात. कवी हे मन थोडं वेगळं असतं का कॉमन मॅनपेक्षा? हो, नक्की असतं. प्रत्येकाच्या मनामध्ये एक कवी दडलेला असतो, इथपर्यंत तुम्ही आम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे. मग मी कवीची व्याख्या आधी सांगितली त्यांना. म्हणलं, सर तुम्ही पण कवी आहात, या स्टेजवर आत्ता सन्माननीय म्हणून 4 ते 5 कवी आहेत, 3 डॉक्टर आहेत, एक PhD doctorate आहेत, 1-2 व्यापारी आहेत, एक ॲडव्होकसी क्षेत्रातली नामवर व्यक्ती आहे. त्यामुळे जे कवी लोक आहेत त्यांनी मन देऊन ऐका की या विधात्याने ही सृष्टी निर्माण केली. ही विधात्याने निर्माण केली सृष्टी, तेव्हा त्याला लक्षात आलं की अरे, काही माणसं आपल्या हातून खूप चांगली घडली आहेत, खूप सत्कर्म करतायत ते, इतर लोकांसाठी जगण्यामध्ये त्यांना एक वेगळा आनंद मिळतोय. म्हणजेच इतर लोक त्यांना देवासमान मानतात, त्यांची पाद्यपूजा केली जाते, त्यांच्या चरणावर फुलं अर्पित करतात, त्यांना देवाचा दर्जा देतील, हे विधात्याच्या लक्षात आलं. आणि मग त्यांनी फुलझाडांची निर्मिती केली. म्हणजेच फूल हा एक कोमल जीव त्यांनी बनवला. जी फुलं अशा देवत्व प्राप्त केलेल्या व्यक्तींच्या चरणावर इतर व्यक्ती अर्पित करू शकतील. आणि मग त्या विधात्याला आनंद वाटला, चला आपण काहीतरी व्यवस्था करू शकलो. कालांतराने त्याच्या लक्षात आलं की आपण फुलांना एक कोमल जीव म्हणून निर्मिती तर केली, पण या माणसांमध्ये सुद्धा या कोमल फुलांपेक्षा अतिशय कोमल असलेले काही जीव आहेत आणि ते दिसतायत, जाणवतायत, त्यांची मनं मला जाणवतायत, त्यांचं वागणं मला दिसतंय. आता जर ही माणसं समाधीस्थ झाली तर नक्की फुलं आपण वाहतोच कुठल्याही समाधीवर, परंतु आता ही फुलं एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस टिकतील. नंतर जर या फुलांची समाधी केली तर या फुलांच्या समाधीवर अर्पित करायचं काय? आता या फुलांना तर आपण कोमल जीव म्हणून निर्मिती केली आहे, आता मग ह्याच्यापेक्षा कोमल जीव कसा निर्मिती करायची आपण? हा विधात्याला जेव्हा कोडं पडलं तेव्हा त्यांनी फुलांपेक्षाही कोमल हृदयी जी माणसं बनवली त्याचंच नाव कवी असतं, त्याचंच नाव कवी असतं.
असं सांगितल्यावर ते गालातल्या गालात हसले आणि बोलले, आता पुढचं सांग, कवी प्रवि ह्याच्यात काय वेगळेपण आहे? एकतर नावात तुझ्या खूप वेगळेपण आहे. रवी ऐकलं आम्ही नाव आणि आम्ही ही पण व्याख्या ऐकलेली आहे, जे न देखे रवी तेही देखे कवी. तू ऐकलेस का? हो ऐकलंय ना म्हटलं. आता तुम्हाला मी प्रवीचा खरा अर्थ सांगतो म्हटलं, याच अनुषंगाने सांगेन. जे न देखे रवी तेही देखे कवी, अगदी मान्य आहे मला. जे न देखे रवी तेही देखे कवी, अगदी मान्य आहे मला, पण त्याच्या पुढचंही ऐका जरा. जे न देखे कोणताही कवी ते पण देखे हा प्रवी, हा प्रवी, हा प्रवी. आणि मग थोड्याशा टाळ्या वाजल्या, खूप मस्त हसले ते. त्यांनी मला जवळ बोलून हस्तांदोलन केलं आणि क्या बात है अशी त्यांची ती प्रतिक्रिया आजही मी विसरलो नाही आहे. म्हणून मित्रांनो, मी गमतीने जरी म्हणालो की जे न देखे रवी ते देखे कवी आणि जे न देखे कोणताही कवी ते सुद्धा देखे हा प्रवी. आणि याची प्रचिती माझ्या काही कविता वाचल्यानंतर अशाच पद्धतीच्या कॉम्प्लिमेंट्स मला मिळाल्यात, अनेक जाणकार लोकांकडनं मिळाल्यात. आणि मग हा लेखनाचा प्रवास असा सुरू राहिला. त्यातून मग घरीसुद्धा अशी काही चर्चा व्हायची. कधीतरी माझा कार्यक्रम बघितल्यावर आईवडिलांशी माझ्या घरी आल्यावर गप्पा व्हायच्या. मग त्या कार्यक्रमात त्यांना काय आवडलं हे त्यांच्याकडनं ऐकताना, त्या दोघांच्या डोळ्यातला तो आनंद पाहताना काय आनंद व्हायचा सांगू तुम्हाला, शब्दांच्या पलीकडं. अशाच एका क्षणी माझ्या आईला मी सहज विचारलं, आई तुला नक्की काय वाटतं गं, तुझा हा मुलगा कलाकार झाला, प्रेझेंटर म्हणून तो कार्यरत आहे, आत्ता तू त्याचा कार्यक्रम पाहून आलीस, तुझ्या नक्की भावना काय आहेत, मला त्या कागदावर लिहून हव्यात. असं म्हणून मी हटवादीपणा केला, एक कागद दिलं, पेन दिलं आणि वर्तमानपत्र, एक दोन वर्तमानपत्र दुमडून तिला दिली. ती बिचारी खुर्चीत बसली होती, समोर टेबल नव्हतं, मांडीवरच त्या वर्तमानपत्राची घडी घेतली आणि तिने पेननी लिहायला सुरुवात केली. मी तिला बोललो, तुझ्या मनात आत्ता जे काही येतं आहे ते तुला जमेल त्या शब्दात लिही. आणि अक्षरशः एक मातृमन त्या दिवशी त्या कागदावर मोकळं झालं आणि तिने जे काही मला पत्र दिलं त्यातला सारांश असा आहे मित्रांनो, की तुला काव्य करताना पाहिलं, तुझ्या कविता वाचल्याही आणि तुला त्या सादर करतानाही पाहिलं. स्टेजवरून तू जेव्हा काही बोलतोस तेव्हा तुझ्या भावना समोरच्याच्या हृदयापर्यंत पोहोचवणं हे तुला खूप उत्तम प्रकारे जमतं.
तुझं लिखाण अगदी वाचनीय असतं, मनापर्यंत पोचतं. तू असाच लिहित राहा आणि तू असाच या काव्यक्षेत्रात आणि कलाक्षेत्रात चालत राहा. तुला माझे आशीर्वाद नक्कीच असतील. तू असाच चालत राहा, लोकांना आनंद वाटत राहा. असं काहीसं ते पत्र आहे. आशीर्वाद आहेत माझ्या आईचे. आणि मित्रांनो, हे पत्र मला लिहून दिल्यानंतर साधारण 11 महिन्यात किंवा 1 वर्षात माझ्या आईचं देहावसान झालं. ती गेल्यानंतर मी जे लिहून घेतलं त्याची किंमत किती महान आहे हे तुमच्या लक्षात येईल. माझ्या तर तेव्हाच आलेली होती आणि मग मी तिच्या हस्ताक्षरातलं हे आशीर्वादपर पत्र, आशीर्वादपर अभिप्राय याची एक फोटो फ्रेम बनवली आणि ती आजही ती ज्या ठिकाणी बसत होती त्याच भिंतीवरती मोठ्या सन्मानाने तिचा हस्ताक्षर, ती फोटो फ्रेम मी लावली आहे. त्या फोटो फ्रेमच्या वरती आई असं एक रेडियमची प्लेट करून ती पण लावली आहे. प्रश्न हा आहे मित्रांनो की तुम्ही तुमचं जन्मदात्यांनी दिलेल्या नावाच्या व्यतिरिक्त जेव्हा एखादं नाव धारण करता तेव्हा तुमची जबाबदारी वाढते. तेव्हा त्या नावाला सार्थ असं काही करून दाखवणं हे तुमच्या हातात असतं आणि तुम्हाला ते करावं लागेल. आता मी ते करू शकलो, माझ्या हातनं घडलं आणि मग माझ्या हातून तो स्टँडिंग प्रेझेंटेशनमधला जागतिक विक्रम झाला. तो करून घेतला त्या विधात्यानी आणि माझी आई त्यावेळेस या जगात नव्हती, तिने ते करून घेतलं, तिने मला ताकद दिली. 17 तास 10 मिनिटाचा तो जागतिक विक्रम, तो ॲप्रुव्हल येईपर्यंत आणि तो कार्यक्रम जेव्हा मी सादर केला तेव्हा ॲक्च्युअली मित्रांनो मी 20 ते 21 तास सलग स्टेजवर उभा होतो. तेव्हा कुठे मला 17 तास 10 मिनिटाचं वर्ल्ड वाईड ॲप्रुव्हल मिळालं. I am on the top of the world as far as standing presentation of self poems, songs, ghazals, jokes and motivational tips are concerned. या क्षेत्रात 17 तास 10 मिनटं सलग उभं राहून सादरीकरण, मोबाईलची कोणतीही मदत न घेता, कॉम्प्युटरची कोणतीही मदत न घेता, कोणत्याही प्रकारे कागद, चिठ्ठी, चपाटी, डायरी याची कोणतीही मदत न घेता, total show was of presenting and presenting my own Marathi and Hindi poems plus singing some old songs, Hindi filmy songs, Hindi filmy ghazals and Presenting some motivational tips during this 20 hours standing program, plus some jokes. अशा पद्धतीने मी अव्याहतपणे तो कार्यक्रम केला. मी केला म्हणण्यापेक्षा माझ्या हातून तो झाला, माझ्या हातून त्या विधात्याने करवून घेतला. आईवडिलांचे आशीर्वाद कामी आले. समोर वडील बसून जे मला प्रोत्साहित करत होते त्या दिवशी, ते प्रोत्साहनसुद्धा खूप उपयोगी पडलं. ते आशीर्वाद, अशी सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि मग माझ्या हातून हे कार्य घडलं. आणि तेव्हा मला वाटलं की चलो, कवी प्रवि, प्रवि इस नाम को हमने कहीं ना कहीं थोड़ा बहुत सार्थ करके दिखाया है. इस प्र के साथ विजय मेरा बाप भी कहीं ना कहीं थोड़ा बहुत तो उसे मैंने अमर कर दिया है, अमर कर दिया है. कारण मित्रांनो, जागतिक विक्रमवीर या शब्दातली जर कोणाला काही खोली माहीत असेल, समजत असेल, तर त्यांना माझ्या या वाक्यांचा अर्थ समजेल. उभं राहून कुठलीही प्रकारची मदत न घेता दर 2 तासाला फक्त 5 मिनिटाची गॅप घेऊन आपण 20 तास कोणत्या विषयावर बोलू शकतो का, हा प्रश्न कलाक्षेत्रातल्या प्रत्येक व्यक्तीने आपण स्वतःला विचारावा. या जगात अशी माणसं नसतील असं म्हणायचं नाही आहे, पण जी काही या जगात अशी माणसं आहेत त्या यादीत मी जाऊन बसलो याचं मला नक्की समाधान आहे. आणि हा आत्मविश्वास त्या दिवसापासून कधी कमी नाही झाला. आज एक यूट्यूबर म्हणून मी तुमच्यासमोर येतो आहे, रोज काही ना काही व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आज म्हणूनच हे प्रवी नाव का धारण केलं याच्यावरून तुमच्या मनापर्यंत काही गप्पा मला पोचवायच्या होत्या, काही गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या आणि म्हणून हा व्हिडिओ. ॲज ए यूट्यूबरसुद्धा आज माझं मला आश्चर्य वाटतं की पहिला व्हिडिओ मी जेव्हा अपलोड केला तेव्हा मला स्वप्नातसुद्धा असं वाटलं नव्हतं की हा व्हिडिओ नंबर 1पासून सुरू झालेला प्रवास आज 9083 व्हिडिओपर्यंत पोहोचेल असं मला त्या दिवशी वाटलं नव्हतं. पण आपण चालत राहिलो आहे. गेली 5 वर्ष 8 महिने तुमच्यासमोर मी येतो आहे. कवी प्रवी शो यूट्यूब चॅनल. खूप कमी वेळा मी please try to subscribe my channel, please try to like my videos, begging no, भीख मांगना बिल्कुल पसंद नहीं है मुझे. जो अपने होते हैं, जिन्हें दिल से मेरे लिए कुछ चाहत है, जिनके दिल में हमारे लिए कुछ हमदर्दी है, हमारे लिए कुछ आत्मविश्वास है उन्हें, वो लोग तो अपने आप सब्सक्राइब करते ही है ना.
त्यामुळं कोणाला असं सांगण्याची काही मला गरज वाटत नाही. ज्याला आवडेल, ज्याला वेळ आहे, ज्याला लाईकनेस आहे अशा गोष्टींचा, तो माणूस सहज फ्री ऑफ कॉस्ट आहे, सबस्क्राईब करून टाकेल तो. किंवा ज्याला खरं मनापासून माझ्याविषयी प्रेम आहे तो कुठल्याच गोष्टींचा विचार नाही करणार. अरे तुझं चॅनल आहे ना, सांग मला कोणता चॅनल आहे. He will go himself on that channel, he will try to see one video and subscribe the channel. No need to say him. त्याच्या मनातलं प्रेम त्याला आपोआप उद्युक्त करून जाईल. या गोष्टींवर माझा विश्वास आहे. त्याच्यामुळं ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं आहे नक्कीच त्यांच्या सपोर्टमुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. Definitely credit goes to them. म्हणून ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांच्यावर मी काही नाराज आहे का? बिलकुल नाही नाराज आहे. कारण शेवटी हा इच्छेचा प्रश्न आहे. शेवटी प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. कोणाची आपण कॉलर धरून अरे तू असं कर तसं कर असं नाही सांगू शकत. हे सांगणंसुद्धा चुकीचं आहे ना. याच मताचा मी आहे. त्यामुळं माझा प्रवास असाच सुरू राहील. ज्यांना आवडेल ते लोक माझ्या हातात हात घालून चालत राहतील. ज्यांना आवडणार नाही त्यांच्याकडून माझ्या काहीही अपेक्षा नाही. त्यामुळं हा प्रवास असाच सुरू राहील. आणि ज्या लोकांनी आत्तापर्यंत साथ दिली आहे त्या लोकांना मी खूप खूप क्रेडिट देतो की तुम्ही आहात, तुम्ही प्रेम करताय म्हणून मला बोलण्याची ताकद मिळते, म्हणून मी चालतो आहे. आणि या क्षेत्रात 2006पासून आज 20 वर्ष पूर्ण होतील या क्षेत्रात येऊन मला. सोपा नाही आहे ना हो हा प्रवास. आणि सर्व जबाबदाऱ्या पार पाडत असताना एक कलाकाराचं जीवन जगणं ही तर तसं पाहिलं तर तारेवरची कसरत असते. त्यातून ज्या लोकांना माझं सगळं गत आयुष्य माहिती आहे त्यांनी मला वारंवार बोलून दाखवलं आहे, अरे यार तेरी ज़िंदगी में अगर इतना कुछ नहीं होता तो तू कहाँ से कहाँ जाता, असं बोलतात. त्यांचं प्रेम आहे, त्यांना माहिती आहे की किती अनंत अडचणींचा सामना करत हा प्रवि चालतोय हे त्यांनी पाहिलं आहे. आणि मग अशा ज्या व्यक्ती असतात ना, मग त्या वयाने लहान का असेना पण त्यांचं हे जे योगदान आहे, त्यांचे हे जे काही शब्द उच्चारणं आहे, त्यांचं हे जे समजूतदारपणा दाखवून वागणं आहे ना, हे सुद्धा कुठेतरी मनाला सुखावून जातं. कुठेतरी थोडीशी ताकद अशा शब्दांमधनं पण मिळते आणि म्हणूनच कलाकार चालू शकतो. मित्रांनो, सहज दोन चार गोष्टी तुम्हाला सांगाव्या म्हटलं, पण खूप काही तुमच्या मनापर्यंत पोहोचवलं मी. तुमची साथ अशीच मिळत राहो, तुमचं प्रेम असंच मिळत राहील याबद्दल मला काहीही शंका नाही. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन विषयासह. कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल पाहत राहा, ऐकत राहा. 9083 व्हिडिओंचा खजिना. तुम्हाला जे आवडतं ते सर्व काही या चॅनलवर आहे. गाणी आहेत, गझल आहेत, तुम्हाला संगीताच्या बरोबर गाणी हवीत, ती पण आहेत. तुम्हाला एकाच वेळेस दोन गायकांची गाणी ऐकायची आहेत, तोही सेगमेंट आहे मिक्स मसाला. तुम्हाला शायरी आवडते, तोही सेगमेंट आहे अंदाज शायराना. 1400 व्हिडिओंचा खजिना आहे. तुम्हाला हिंदी कविता आवडतात, हिंदी भावतरंग आहे, हजारो कविता मी अपलोड केल्यात. तुम्हाला इतर काही सोशल सब्जेक्ट आवडतात, सोशल अवेअरनेस कॅटेगरीमध्ये हजारो व्हिडिओ आहेत. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आवडतात, शॉर्ट व्हिडिओचा पण खजिना आहे. खूप काही देण्याचा एका व्यक्तीचा हा प्रयत्न आहे. तुम्हाला इतिहासातल्या काही पाहिजेत व्हिडिओ, ते सुद्धा आहेत. तुम्हाला भेसळ प्रतिबंधक कायद्याच्या विषयी काही हवं आहे, ते सुद्धा देण्याचा प्रयत्न केला आहे. खूप काही एकच व्यक्ती अनेक विषयावर बोलते. आणि एक खासियत तुम्हाला मुद्दाम सांगतो, कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल, या चॅनल चालवणाऱ्या या प्रवीकडं ना रेकॉर्डिंगचा स्टुडिओ आहे, ना लॅपटॉप आहे, ना कुठला कॉम्प्युटर आहे, ना कुठल्याही प्रकारे हायफाय इक्विपमेंट्स आहेत. एक मोबाईल सेट, हँडसेट, बस उस पर मैं ऐसे ही सेल्फी वीडियो बनाता हूँ. एक हाथ में मेरे स्टैंड है, मोबाइल है, दूसरा हाथ आपके सामने फ्री है. Every video is non scripted video. प्रत्येक व्हिडिओ माझा हा कागदपत्राच्या शिवाय आहे. कोणत्याही प्रकारे कागदावर तयारी न करता मी डायरेक्ट कॅमेऱ्यापुढं बोलतो. ही एक स्पेशालिटी आहे. दुसरी गोष्ट या कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलच्या बाबतीत, जेव्हा मी हे रेकॉर्डिंग करतो, इवन आत्ताचा हा व्हिडिओ घ्या तुम्ही, आता हा जवळपास 26 मिनटापेक्षा जास्त व्हिडिओ झाला आहे. हे रेकॉर्डिंग झाल्यानंतर मी लगेच तो व्हिडिओ रेकॉर्ड झालेला कॉम्प्रेसर ॲपच्याद्वारे कॉम्प्रेस करतो. हेतू एकच की माझा जरी 1 GB 1.5 GB data गेलेला असेल एका व्हिडिओला, तरी बघणाऱ्याचा तेवढा डेटा जाऊ नये म्हणून कॉम्प्रेसर ॲपमध्ये मी तो कन्व्हर्ट करतो. त्याच्यामुळं MB reduce होतात आणि it comes to be 20 MB to 30 MB, that's all. म्हणजेच स्वतःचा 1 GBपेक्षा जास्त डेटा खर्च केल्यानंतरसुद्धा लोकांचा डेटा वाचावा या सद्भावनेने मी कॉम्प्रेस केल्याशिवाय व्हिडिओ अपलोड करत नाही. एकदा कॉम्प्रेस झाला की मी लगेच इन्स्टंटली आहे तसा व्हिडिओ अपलोड करतो. No editing, no any addition, no music, nothing. Totally natural recording and natural video is uploaded on my channel instantly. अशा पद्धतीने आज मी 9083 व्हिडिओ हा टप्पा पार करतोय. मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद. तुम्हाला कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागू नये याच तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. नेहमीच मनपूर्वक तुमच्या मागं माझ्या शुभेच्छा असतीलच. पुन्हा भेटूयात नव्या व्हिडिओसह.